हाय हॅलो नमस्ते, मी सुजाता. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा सुखाचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. आज वार आहे, वार कोणता आहे? बुधवार. आणि चाललंय बघा माझं देवपूजेचं सगळं हे. आज खंडेनवमी, शस्त्रपूजा आपली. मी गणपतीला असा हार ते बनवून घातला आहे बघा. आणि देवांचं आवरायचं चाललंय. मी दाखवतेच तुम्हाला मी काय काय आवरणार आहे ते. आणि इकडे ही कडाकणी आणले देवाच्या नैवेद्यासाठी, याची माळा बनवायची. माळा बनवल्यानंतर मी कसं कडाकणी घालणार आहे देवांना मी दाखवते माळ त्याची. आमच्याकडे कडाकण्यांची माळा आज घालतात देवाला. आणि चाललंय बघा सगळं हे आवरायचं. देवपूजेचंच माझं एक तास दीड तास झाला असेल आवरायचं चाललंय, कारण देवपूजा आज पानावरती देव मांडायचे असतात सगळे. घटस्थापनेचा व्हिडिओ माझ्याकडं हे झाला, डिलीट झाला आहे माझ्याकडून, पण मी आजचा पण घेतला आहे, घ्यायचा प्रयत्न केला आहे. मी दाखवते तुम्हाला मी कशी देवपूजा केली आहे आजची. असं ही देवपूजा असते आमच्याकडं आजची. पानावरती देव सगळे मांडायचे सगळे आज नवीन वस्त्रावरती. आणि हे माझी घटस्थापना आहे बघा, किती छान उगवलं आहे घट. पानांची माळ घालायची त्या घटस्थापनेला आणि कडाकण्यांची पण माळा घालायची आज घटस्थापनेला. आणि हा आमचा गणपती बाप्पा. ह्या वर्षीचा गणपती बाप्पा आमचा कसा आहे ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. चालले पोळ्यांची तयारी चालली आहे सासूबाईंची. माझं देवपूजेचं सगळं सामान आवरून सगळं आवरून मग मी करू लागणार आहे जाऊन. हे चाललंय बघा हे माझं, हे असं असते बघा सगळं आमचं. पानावरती देव असे आज मांडायचे असतात. आणि घटस्थापना घटाला ही अशी आमच्यात कडाकण्यांची माळा बनवून घालतात बघा. आणि ही मी घटस्थापनेसाठी ही माळ बनवून घातल्या, पानांची घातल्या मगाशी, आणि आत्ता ही ह्याची माळ घातल्या. तुमच्याकडे कुणाकुणाकडे घटाला अशी माळ घालतात ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि ही माझी आजची देवपूजा आहे. आणि आमचं गणपती बाप्पा. थोडंसं आता माझं अजून काम आवरायचं राहिलं आहे बघा देवाचं. देवाचं काम आवरून मग आता पुरणपोळीचा नैवेद्य असतो आहे आपल्याकडंच. पुरणपोळ्या बनवायचं चालले, सासूबाई लागल्यात बनवायला, मी लागले इकडे आवरायला सगळं देवाचं, कारण देवाचं आवरणं पण महत्त्वाचं आहे. तरी दहा वाजले सकाळी, साडेआठ वाजल्यापासून ही देवपूजन ते चालले सगळं. देव सगळे पानावरती वगैरे पूजत असतात, त्यामुळे खूप वेळ गेला आहे. आता झालं आहे सगळं. चला तर मग आता पुढं ब्लॉग आज मी कंटिन्यू तुम्हाला मी दिवसभराचं रुटीन माझं शेअर करेनच तुमच्याबरोबर. साडे अकरा वाजलेत आणि इकडे चाललेत बघा आमच्या सासूबाईंच्या पुरणपोळ्या. इकडे या एवढ्या तयार आहेत बनवून आणि एवढ्या या बनवायच्या चालल्यात.
पीठ चांगलं असलं तरच पोळी चांगली येते, नाहीतर येतच नाही पोळी. तरी जिवाळ्यातलं आता पीठ जरा चांगलं येते बहुतेक. मध्यंतरी यायचं बंद झालं तर चांगलं येत नव्हतं. मस्त गरम गरम पुरणपोळ्या या सर सगळेजण खायला. अजून देवाला नैवेद्य दाखवायचं आहे. बघा सासूबाईंच्या आमच्या पुरणपोळी मस्त गरम गरम सगळेजण या खायला. इकडे माझी बटाट्याची ही अशी मस्त मिरची घालून भाजी बनवून तयार आहे. मस्त गरम गरम भाजी पण बनवल्या, पोळ्या पण बनवून झाल्या. इकडे असा हा जिरा राईस माझा बनवून तयार आहे. ऑलमोस्ट सगळा स्वयंपाक बनतच आला आहे. आता रॉकीसाठी चपात्या बनवायच्या आहेत. साडेबारा वाजलेत आणि नैवेद्याचं ताट बनवून मी देवाला आता नैवेद्य दाखवून घेणार आहे. बनवून पुरणपोळी वगैरे आपलं सगळं बनवून तयार आहे. चला तर मग नैवेद्य दाखवून आता जेवायचं. खूप वेळ झाला आहे आणि खूप कंटाळा आला आहे. सकाळपासून हे देवाचंच कामावरच चालू आहे, कारण आजचा दिवस सगळा देवाच्या ह्याच्यातच जातो आहे सगळा. तर बघत राहा, आज पुढं मी अखंड दिवसाचं शेअर करण्याचा प्रयत्न करण्याचं रुटीन तुमच्याबरोबर. बघत राहा पुढं ब्लॉग. हे आपलं नैवेद्याचं देवाचं ताट. चला तर मग नैवेद्य दाखवून आपण घटस्थापनेला इकडं. चला तर मग आता सगळेजण नैवेद्याच्या ताटात बघा, ही येळवणीची पोळ्यांची आमटी, श्रीखंड, बटाट्याची भाजी, भात आणि पोळ्या. या सगळेजण गरम गरम. आणि गुळवणी आमच्यात बनवायची चालू आहे आत्ता. गुळवणी पण असते ताटात, पण मी त्याच्याऐवजी गोड म्हणून स्वीटमध्ये श्रीखंड घेतले. सगळ्यांना गुळवणी पोळीच आवडते. चला तर मग आता सगळेजण जेवूया गरम गरम नैवेद्य दाखवून आता. चला गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवून झाला आहे आता. दुपारचे साडेबारा वाजलेत आता. आज जाईच्या फुलांचा हार घातला गणपती बाप्पांना. मस्त अशी देवपूजा झाल्यास प्रसन्न वाटते एकदम देवा देवांच्याकडे बघितल्यानंतर. आणि घटस्थापना पण छान आहे आपली, मस्त उगवलं आहे सगळं. चला तर सगळेजण या मग जेवायला दुपारचं. साडेपाच वाजलेत आणि आमच्या इकडचं क्लायमॅक्स बघा चेंज झाला आहे. सकाळपासून खूप ऊन होतं आणि अचानक पाऊस पडायला लागला आहे बघा. मस्त असा पाऊस पडायला लागला आहे. वातावरण थंड झालं आहे एकदम सगळं.
वातावरण ढग बघा किती. हे बघा इकडं आमच्या इकडं लास्टच घर आहे आमचं गल्लीतलं. आणि इकडं सगळं शेत आहे, तिकडं शेत लागतं इकडं. हे झाड बघा केवढी हिरवीगार झाड आहे, मस्त आहे. लागलाय पाऊस आता पडायला. तुमच्याकडे पण पाऊस पडतोय का मला नक्की कमेंट करून सांगा. अजून सव्वा नऊ वाजलेत रात्रीचे आणि आता संध्याकाळचं जेवण बघा आजचं काय आहे. सकाळी होती पुरणपोळी, आत्ता बनवली आहे yash ला हवी होती म्हणून पुरी बनवल्या गरम गरम. आणि अण्णा मामाने वडा आणलाय, ही भजी आणल्या मिस्टरांचे मामा आले त्यांनी. आणि घेवड्याची आमटी पण बनवल्या. इकडे घेवड्याची आमटी, निम्मं जेवण संपत आले. आणि या सगळेजण गरम गरम जेवायला. आणि माझा आजचा ब्लॉग कसा वाटला मला ते नक्की कमेंट करून सांगा. आजचा ब्लॉग आता मी इथेच थांबवते. सगळ्यांना शुभरात्री.